पण मुलीला तुम्ही पंथी का मानू शकत नाही? मुलीसुद्धा धगधगती मशाल आहे, फक्त तिच्यातली मशाल ओळखता आली पाहिजे.
अपेक्षा आहे की पांडुरंगाने जसा रुक्मिणीला सन्मान दिला तसा प्रत्येक कुटुंबामध्ये मुलीलाही मुलाप्रमाणे सन्मान मिळाला पाहिजे. हॉस्पिटलपेक्षा आम्हाला हे सध्या महत्त्वाचं वाटतं.
महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा असलेल्या पंढरीच्या वारीमध्ये अनेक जण सहभागी होतात. यामध्ये अनेक सामाजिक संस्था देखील यामध्ये सहभागी होतात. अशीच एक सामाजिक संस्था डॉक्टर गणेश राख यांची बेटी बचाव बेटी पढाव ही मोहीम घेऊन ते या वारीमध्ये दाखल झालेले आहेत. ते पेशाने डॉक्टर आहेत, मात्र त्यांचा साधेपणा इतका की ते वारीत कुठेही बसतात, कुठेही उठतात, अगदी आम्हालाही ते ओळखायला आले नाहीत इतका त्यांचा साधेपणा आहे. आणि ते वारीच्या वाटेवर या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा एक बेटी बचाव बेटी पढावचा ते संदेश देत आहेत. या वारीमध्ये आज फलटणमध्ये त्यांची दिंडी निघाली आणि हा तो त्यांचा जो सामाजिक क्रांतीचा जनआंदोलनाचा ते मेसेज देत आहेत, त्याचं आयोजन फलटण येथील डॉक्टर आहेत त्यांनी दिलं आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी कशा प्रकारे हे आयोजन केलं आहे. माऊली, तुमचं नाव सांगा आणि हे कसं सुचलं की तुम्ही वारीमध्ये सहभागी होऊन हा संदेश दिला पाहिजे.
मी doctor J T. Pol, medical director, Krishnamai medical research foundation, Nikop hospital, Phaltan आणि फलटण डॉक्टर असोसिएशनचे डायरेक्टर. आमचे फलटण डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून गणेश राख हे महाराष्ट्राचं आणि देशाचं नेतृत्व करत असताना त्यांनी दरवर्षी इथं येऊन हा बेटी बचाव बेटी पढाव जनआंदोलनाचा कार्यक्रम घेत असतात. तो संदेश देण्याचं काम की मुलींचा जन्मदर कमी होत असताना मुलींचा जन्मदर वाढण्याच्या दृष्टीने हे जनआंदोलन वारकऱ्यांच्या माध्यमातून, लाखो वारकऱ्यांच्या माध्यमातून घराघरात पोचावं हा एक त्यामधला मेन हेतू असल्यामुळं हा संदेश त्यांनी पोचवण्याचं काम केलेलं आहे.
स्त्री भ्रूण हत्या थांबावी, मुलीला शिकवा आणि मुलीला आपलं करिअर करू द्या, तिचं तिला स्वतंत्र आयुष्य जगू द्या, असा संदेश हे गणेश राख आपल्या सर्व आंदोलनामधून देतात. त्यांचे आंदोलन भारतात, महाराष्ट्रात आणि विदेशात देखील होत असतात. ते गणेश राख अगदी सर्वांच्या पाठीमागे उभे आहेत साधेपणाने, त्यांच्याशी संवाद साधूया. रामकृष्ण हरी.
माऊली जय हरी राम.
वारीमध्ये तुम्ही हा सामाजिक संदेश द्यावा असं तुम्हाला कधी सुचलं?
गेले 12 वर्षापासून आम्ही हे बेटी बचाव जनआंदोलनाची सुरुवात केली. दरवर्षी येणारी वारी, पंढरीची वारी ही आमच्यासाठी खूप मोठी सोन्याची संधी असते, कारण या वारीमध्ये लाखोच्या संख्येने वारकरी सहभागी झालेले असतात. त्यांचं स्वागत करण्यासाठी लाखोच्या संख्येने प्रत्येक गावात भक्तगण जमलेले असतात. त्यामुळे आम्हाला एक मोठ्या समुदायाला संदेश देण्याचं एक संधी मिळत असते. आमची एकच विनंती असते की आता हे जे सगळे वारकरी जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले असतात, ते जाऊन विठ्ठलाला ज्यावेळेस काही मागत असतात त्यावेळेस विठ्ठलाने जर त्यांनी ह्यांच्यापैकी काही जणांनी जर मागणी केली की आमच्या घरी सुनेला किंवा मुलीला मुलगा होऊ दे, तर विठ्ठलाने त्यांचं न ऐकता, पांडुरंगाने त्यांचं न ऐकता त्यांच्या घरात मुलीलाच जन्म द्यावा, अशी आमची एक विठ्ठलचरणी प्रार्थना असते. जसा आपला पांडुरंग रुक्मिणीशिवाय शोभून दिसत नाही किंवा पांडुरंगाचं आपण कुठेही फोटो पाहिला तर त्यांच्या शेजारी रुक्मिणी उभी असते, तसं आपला समाज मुलींशिवाय टिकू अपेक्षा आहे की जर पांडुरंगाने जसा रुक्मिणीला सन्मान दिला तसा प्रत्येक कुटुंबामध्ये मुलीलाही मुलाप्रमाणे सन्मान मिळाला पाहिजे, एवढीच आमची ईश्वरचरणी पांडुरंगचरणी प्रार्थना आहे.
डॉक्टर राख साहेब, तुमचं मोठं हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये, तुम्ही नामांकित डॉक्टर आहात, मात्र ते हॉस्पिटल सोडून तुम्ही हा सामाजिक संदेश देण्यासाठी या मुलींसाठी या रखरखत्या उन्हामध्ये वारीमध्ये दाखल झालात. तुमचा नेमका हेतू काय असतो या सर्व गोष्टी करण्यापाठीमागचा?
आम्हाला ही एक वारी प्रत्येक गावामध्ये आमचे डॉक्टर मित्र आम्ही एकत्रित करतो, त्या गावातल्या डॉक्टरांच्या संघटना एकत्रित करतो आणि त्यांना सर्वांना घेऊन किंवा तिथल्या काही सामाजिक संस्थांना घेऊन हा संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आमचं हॉस्पिटल सोडायचं म्हणजे कसं आहे की मी हॉस्पिटलपेक्षा आम्हाला हे सध्या महत्त्वाचं वाटतं.
नक्कीच आपल्यासोबत काही मुली आहेत, माऊली आहेत, त्यांच्याशी मी बोलतोय. हा उपक्रम डॉक्टर राख सरांचा आणि एकूणच यांच्या टीमचा पाहून तुमच्या मनात काय भावना आहेत?
खरंच खूप छान उपक्रम आहे, कारण असं कुणी करत असेल तर आनंद वाटतो की आत्ताच्या काळामध्ये मुलींना कमी लेखलं जातं, मुलाला वंशाचा दिवा मानलं जातं, पण मुलीला तुम्ही पंथी का मानू शकत नाही? मुलीसुद्धा धगधगती मशाल आहे, फक्त तिच्यातली मशाल ओळखता आली पाहिजे. तुम्हाला प्रेम करायला आई पाहिजे, बहीण पाहिजे, मावशी पाहिजे, मग मुलगीच का नको? आणि खरंच डॉक्टर राख साहेब असतील, त्याचबरोबर त्यांचे सहकारी मंडळी असतील, एवढं छान उपक्रम राबवत आहेत आणि आमच्या संस्थेतल्या मुली देखील या उपक्रमामध्ये सहभागी आहेत, तर खरंच खूप आहे. आणि असाच उपक्रम पुढे चालत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि यांच्याकडून नक्कीच खूप लोकांना चांगला संदेश पोहोचणार आहे हे आम्ही प्रयत्न करू आणि आम्ही त्यांना साथ देऊ.
नक्कीच. तर आपण पाहिल्या माऊलींच्याही प्रतिक्रिया फार बोलक्या आहे. विठ्ठलाला रुक्मिणी पाहिजेत, प्रेम करायला राधा पाहिजेत, पण आपल्याला मुलगी का नको, अशा भावना काहीशा माऊलींनी आणि राखसरांनी या ठिकाणी आपल्यासोबत व्यक्त केलेल्या आहेत. राख सर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये जन्म झालेल्या मुलीच्या आईवडिलांकडून विनाशुल्क त्यांची जे बाळंतपण असतं ते करत असतात आणि मुलीच्या जन्माचं स्वागत ते पेढे वाटून आणि मोठ्या हौशीने करत असतात.
त्यांचे व्हिडिओ हे आपल्याला सोशल माध्यमावर मिळत असतात. हेच ते गणेश राख या वारीमध्ये सहभाग झाले आणि मौल्यवान असा बेटी बचाव बेटी पढावचा संदेश या वारीमध्ये देत आहेत. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Phaltan.